तर मंडळी बाजारात गेलेले तर मी सगळी भाजी आणली. मुख्य म्हणजे की नाही मी फ्रूट आणण्यासाठी बाजारात जाते भाज्यांपेक्षा, आणि आवळे मला महत्त्वाचे आहेत. आवळ्यांचा सीझन संपला आहे तरी पण मला मिळाले आहेत बघा. हे आवळे 80 रुपये किलो दिले त्यांनी. जरा बारीक आहे, तेवढे मोठे नाही आहेत, बघू शकताय. पण आवळा आपण जितका असा हा चांगला खाऊ ना, म्हणजे ताजा फ्रेश, तसं आपल्याला की नाही एका आवळ्यामध्ये खूप 3-4 संत्र्याएवढं व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे रोज आवळा खायचा. त्याच्यानंतर ॲपल घेतलेले आहेत, ग्रेप्स आहे, वॉटरमेलन आहे 50 रुपयाला 2. फ्लावर बघा, हा एवढा मोठा फ्लावर 30 रुपयाला, आमच्या डालूला आवडते म्हणून आणलं आहे. संत्री आणलेले आहेत, लिंबू महाग झालेत, लिंबू 2च आणलेत. टोमॅटो स्वस्त आहेत 20 रुपये किलो. गाजर आणलेत, कांदापात आणला आहे आणि कोथिंबीर पण फार स्वस्त झाले, ही 20 रुपयाची मोठी गड्डी आहे. मी आता ही बहुतेक ना आहे माझ्याकडे ऑलरेडी कोथिंबीर, त्याच्यामुळे ही मी सुकवून की नाही स्वच्छ धुवून सुकवून ठेवणार आहे. त्याच्यानंतर भेंडी आणलेली आहे, सिमला मिरची आहे आणि कैरी आहे. कैरी आता लागणार आपल्याला, गुढीपाडवा येतोय त्याच्यामुळे की नाही आणली. कैरी अशी पण आणली होती मागच्या वेळेला मी, अजून होती माझ्याकडं. आणि ही मला 40 रुपये अर्धा किलोला भेटले. आणि इकडं काकडी आहे, रोज लागते काकडी. बटाटे स्वस्त आहेत, उगाच झोमॅटोवरून खूप महाग मागवले मी, एवढे चांगले पण नाहीत. आणि कांदे पण स्वस्त झालेले आहेत, कांदे 25 रुपये किलो. कांदा अगदी छान वाळलेला आहे, चांगला पण आहे अगदी खणखणीत, त्याच्यामुळे घेतले मी 2 किलो 50 रुपयाचे. आणि डालू सगळा बाजार आणायला गेलती बरं का माझ्याबरोबर, त्याच्यामुळे की नाही मला सगळं एवढं ओझं आणता आलं नाही तर की नाही साहेब नसले तर गाडीवरून आणता येत नाही. सोमवारचा बाजार असला की अशी सगळी खरेदी असते आमची, दर सोमवारी मी आणते, पण कधी कधी दाखवणं होत नाही. इकडं माझी बटाटे ठेवायची जाळी आहे आणि हे झेप्टोवरून मी बटाटे मागवलेले, पण एवढे मला चांगले वाटले नाही. आणि हे मी आत्ता आणलेले आहेत 50 रुपयाचे 2.5 किलो, ते मी काहीतरी 35 रुपयाला किलो मागवले. ही कांदे, ही बटाट्याची जाळी आहे आणि इकडं आहे ती कांदे आणि लसूण ठेवते मी इकडं, त्याच्यामध्ये बटाटे ठेवत नाही मी. कांदे लसूण संपत आले बघा, लसूण पण आहे थोडाच आहे. आता कांदे पण याच्यामध्ये मी ओतून ठेवते. तर जुने कांदे मागच्या इकडं केले, आता हे इकडं ओतून ठेवूया. छान आहेत कांदे, पण जरा बारीक पाहिजे होते मला, <laughs> बारीक नव्हते त्यांच्याकडे, शोधून शोधून घेतले मी तरी. आणि आता खूप दमलेली आहे, ओझं घेऊन आले. आता काय स्वयंपाक करायचा, काहीतरी भाजी आणि चपाती किंवा भाकरी करते, जास्त काही करत नाही आहे. सामान घेऊन यायचं म्हणजे ओझं तरी लालू होती म्हणून बरं झालं, त्यामुळे घेऊन आले. चला आधी पाणी पिते, खूप तहान लागली. <laughs> इकडे आमची डॉलू टोमॅटोचं सार करणार आहे त्याच्यासाठी, आणि भात लावला आहे आणि वरण आहे बाबांना, तिच्यावर तिला वरण आवडत नाही म्हणून टोमॅटोची आमटी करणार आहे ती ना गडलं. म्हटलं बाई तुझं तू कर कशी ती.
Good morning everyone. तर नेक्स्ट डे आहे आणि ही आहे कोथिंबीर. काल जी मी कोथिंबीर आणलेली ना, ॲक्च्युली कालचा एक दिवस मध्ये गेलेला आहे. कोथिंबीर की स्वच्छ धुतली मी आणि फॅनच्या खाली वाळवले. उन्हात वाळवायची नाही. इकडे पापड पण वाळत घातलेले आहेत. फॅनच्या खाली वाळवायची बरं का ही कोथिंबीर. मी आता फक्त कोवळ्या उन्हामध्ये जरा वेळ अशी म्हणजे थोडंसं त्यातलं मॉइश्चर निघावं म्हणून ठेवलेलं आहे. तुम्ही जर उन्हात वाळवला तर त्याला अजिबात चांगला वास राहत नाही. उन्हाळ्यात खूप कोथिंबीर महाग होते, त्यामुळे असे आपण वाळवून ठेवायची, ऐन वेळेला वापरता येते. आणि फ्रीजमध्ये ठेवली तर आपली 6 महिने पण राहते. तर इकडं डॉलू योगा करते आहे. माझा 7:30चा सेशन असतो, तिनं 8:30चा सेशन जॉईन केलेला आहे. म्हटलं तिची पाठ आणि थोडंसं दुखायला लागलं आहे असं कमरेत तिच्या, त्याच्यामुळे म्हटलं योगा करा गं. असंही डॉक्टर तिला बोललेत की थोडंसं योगा करा किंवा एक्सरसाइज थोड्याशा पाठीच्या केल्या ना तर होऊन जाईल. म्हणून मग तिला मी उठवायला लागले. कंटाळा करते ती तशी पण, पण जरा मस्का मारून मारून तिला मी <laughs> करायला लावलं आहे. आणि आता मी तिच्यासाठी एक वेगळा ज्यूस बनवणार आहे. इकडं तर मी पुदिना घेतला आहे. तर आज वेगळा ज्यूस आहे, म्हणजे आवळ्याचा ज्यूस आहे. मी इकडं आवळे आणून ठेवलेले आहेत आणि ही आहे ओली हळद. खूप दिवसापासून आहे, जवळजवळ 1 ते 1.5 महिना झाला ही माझ्याकडे हळद आहे. तुम्ही बघताय मी रोज ह्याचा ज्यूस पिते, म्हणजे मध्ये मध्ये पिते, दररोज वेगवेगळं काही ना काही असते माझ्याकडं. तरी सगळी इकडं थालीपीठं करायची तयारी केलेली आहे मी. भाज्या वगैरे सगळ्या कापून ठेवलेल्या आहेत. तर बाजारातून काल भाज्या पण आणल्या आणि सगळ्या कापून ठेवल्या मी. म्हटलं ती तयारी करून ठेवावी. आणि तिचा योगा झाल्यानंतर पटकन तिला मग नाश्ता पण देता येतो. त्याच्यामुळं कढीपत्ता घातला आहे मी, पुदिना घातला आहे, थोडीसा आवळा आहे, म्हणजे 2 आवळे आहे दोघींसाठी, आणि हळद घेतलेली आहे 2 तुकडे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ, थोडंसं एक दालचिनीचा तुकडा घालायचा. दालचिनी, मिरी पावडर हे की नाही डायबिटीससाठी खूप चांगलं आहे आणि असंही आपण रोज खाल्लं तर त्याचे खूप फायदे आहेत. आणि असे पिवळं बघा झाकण झाले रोज त्याच्यामध्ये ज्यूस करून करून. <laughs> अशी माझी दोन्ही मिक्सरची भांडी की नाही असं ही ओली हळदीचा ज्यूस करून हात पण पिवळे सगळे होतात सकाळ सकाळी, आणि ते सगळी झाकणं पण सगळी अशी पिवळी झालेली आहेत. आणि मैत्रिणींनो, हा ज्यूस पिल्यामुळे की नाही माझी केसं बऱ्यापैकी वाढलेले आहेत, केसांचा पोत सुधारलेला आहे. दररोज आवळा खातो आम्ही, त्याच्यामुळं की नाही खरोखर सांगते खूपच, म्हणजे तुम्हाला दाखवेन मी एक दिवस माझी पूर्ण अशी केसं सोडून, तुम्हाला खरं वाटणार नाही. माझ्या आधीचा माझा जो फोटो किंवा आधीचे माझे जे केसं होते ते आणि आत्ताचे, आणि ह्यांचे पण आमच्या साहेबांचे पण बरेच काळे केस यायला लागलेत. त्यामुळं की नाही खरंच आवळा खात जावा. तुम्हाला जर चांगला आवळा म्हणजे असा ताजा आवळा मिळाला तर तो डेली खायचा, खूपच फरक पडतो. नाहीतर मग तुम्ही आवळा ज्यूस पण पिऊ शकता, वैद्यनाथचा ज्यूस मिळतो, डीमार्टमध्ये मिळतात बघा सगळे ज्यूस, म्हणजे ॲलोवेरा, आवळा, हळद, करेला, जामून सगळे ज्यूस मिळतात. वैद्यनाथचे आणायचे चांगले आहेत, मी पण आणते कधी कधी. तर मी आत्ता आणलेला आहे त्याचा तो करेला आणि I think jamun आहे, तो पण मी पिते कधी कधी सकाळी. तर डालूसाठी ह्या छोट्या ग्लासमध्ये दिलं आहे आणि ती आता योगा करून तर बसलेली आहे. पोरं थोडंसं नखरे करतात सुरुवातीला, पण आता पोरांना आमच्या सवय झालेली आहे, त्यांना माहिती आहे आई काही नाही काही देतच असते, ते पिणं भाग आहे, <laughs> कारण मी सोडत नाही पिल्याशिवाय, त्याच्यामुळं. अरे तोंड असं नाही बनवायचं.
पी, चांगलं लागतंय, गटगट पिऊन टाकायचं. गोड गोड प्यायचं, गटगट नाही प्यायचं. पी.
होली की सुबह एक अलग ही।
हे कंपल्सरी आहे घरी आल्यावर. कंपल्सरी यायला काय करू शकत नाही. ज्यूसेस सकाळी वेगवेगळे अल्कलाईन ज्युसेस हे कंपल्सरी आहे. दादूला पण तुला पण. आम्ही रोज पितो. केसांची वाढ होते. पुदिना, आवळा सगळं आहे. केस चांगले होतात, हेल्थ चांगली राहते. पिये, काय ॲक्टिंग करते बघ, नाटकच नुसती. तर टीव्हीच बघणार का पिणार बी?
कॉपीराईट यायचं.
चला, आणि माझ्या लेकीनं हातावर माझ्या मेहंदी काढली बरं का काल. काय माहिती तिला काय हौस आलेली, <laughs> तिनं मी आणले, कोण जाऊन घेऊन आली आणि मेहंदी काढली हातावर. तर इकडं मी सगळ्या भाज्या, थोडासा कढीपत्ता पण कट करून टाकलेला आहे. भरपूर सारी कोथिंबीर, कोथिंबीर तर माझ्याकडं खूप आहे. 20 रुपयाला एक पेंडी, एकदम कोवळी, आणि कोवळी नाही, थोडीशी जून होती पण चांगली होती, ताजी एकदम. आणि ती आणली होती मी काल. आणि 2 जुड्या, आधीची पण एक जुडी आहे माझ्याकडं. आणि अद्रक लसूण मिरचीची पेस्ट केलेली आहे मी, तीही घातलेली आहे. आणि त्याच्यामध्ये की नाही आपण जेवढं मावेल तेवढं पीठ घालायचं. थालीपीठाचं पीठ कसं करायचं ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, बऱ्याच माझ्या व्हिडिओजमधनं मी दाखवलं आहे. आणि मला असं वाटतं की थालीपीठाचं पीठ हे आपल्या आवडीनुसार आपण जेवढी आपल्याला कडधान्य वाटतात ते सगळी घालून करायचं. जे पण तुम्हाला वाटते की घालावं, छान आहे, आपल्यासाठी चांगलं आहे, पौष्टिक आहे, अशी सगळी कडधान्य घालायची. धान्य फक्त जास्त घालायचं, म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी, मका हे थोडं जास्त घालायचं आणि बाकीचे थोडे थोडे सगळ्या डाळी, सगळी कडधान्य सगळं घालायचं. छान खमंग भाजायचं आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही आपलं धने जिरे पावडर घालायची असेल तर किंवा धने जिरे अख्खे तुम्ही भाजून घातला तरी चालतंय. आणि मग दळून आणायचं चांगलं. मी घालत नाही कारण मी त्याची भाकरी पण बनवते. इकडे मी थोडासा याच्यामध्ये ओवा घेतला आहे, हळद आणि थोडंसं आपलं लाल तिखट असं सगळं घातलं आहे. आणि आता की नाही हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आधी एकदम पाणी घालायला जायचं नाही, पहिल्यांदा आधी चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग आपल्याला लागेल तसं तसं आपण पाणी घालायचं. हे मी मिक्सरच्या भांड्यात पाणी घेतलं आहे बघा, त्याच्यामध्ये अद्रक लसूण मिरचीची पेस्ट होती ना, म्हटलं त्या निमित्तानं ते पाणी वापरलं पण जाते आणि ती पेस्ट पण तळायला लागलेली सगळी वापरली जाते. त्याच्यामुळं असं काहीतरी पोरांना पौष्टिक खाऊ घालायचा माझा नेहमी हेतू असतो. आणि थोडंसं अगदी तेल लावून की नाही मी याच्याला थोडंसं असं मिक्स करून ठेवणार आहे. मी ह्याच्यामध्ये तांदूळ अगदीच म्हणजे अगदीच थोडा घातला आहे, अगदी गहू वगैरे याच्यामध्ये काहीच घातलेलं नाही. मी गहू तुम्हाला हवा असेल तर घालू शकता. मी डायबिटीज आहे त्यामुळं मला म्हणजे मी घातलेलं नाही काहीच गहू किंवा जास्त असं कार्ब्स असलेले पदार्थ थोडे कमी घातलेले मी, म्हणजे जसं ज्वारी बाजरीमध्ये सगळ्यामध्येच कार्ब्स असतात, पण कसं तांदळामध्ये जास्त असतात सगळ्यात जास्त, गव्हामध्ये पण जास्त असतात, त्याच्यामुळे मी गहू आणि तांदूळ घातलेले नाही आहे. तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. तर मी इकडे एक कपडा घेतलेला आहे. माझा जो रुमाल होता ना थालीपीठं करायचं तो मला सापडनाच झाला आहे आणि आता नवीन रुमाल घ्यायचं तर म्हटलं जाऊ द्या असू दे म्हणून हा मी कपडा घेतलेला आहे. तर अगदी पातळ थापून घ्यायची बरं का थालीपीठं. नेहमी थापताना अशी पातळ थापायची, सुरुवातीमधून थापत थापत आपण साईड साईडचं थापायला घ्यायचं, डायरेक्ट साईडनं थापायला द्यायचं नाही, मध्ये मग तसंच जाड राहते, त्याच्यामुळे मी साईडनं नंतर थापते. आधी भाकरी कसं आपण मध्ये थापत थापत बाहेरून थापतो तसंच करायचं सेम. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं तीळ लावून घ्यायचे. आणि हे काय व्हायला लागलं आहे, खालचा की नाही तो थर जर जास्तच पातळ केल्यामुळे थोडंसं फाटत होतं, चालायचंच. आणि ग्लुटेन नाही ना याच्यामध्ये, एकदम ग्लुटेन फ्री आहे ती थालीपीठं, म्हणजे गहूचं पीठ अजिबात नाही आहे त्याच्यामुळं. अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे थालीपीठं जेव्हा पण आपण करतो ना तेव्हा अशी मीडियम गॅसवर करायची, खूप फुल गॅसवरती भाजायची नाहीत ती, कारण की वेगवेगळ्या प्रकारची धान्य आहेत, प्रत्येक धान्य शिजण्याचा वेगळा वेळ असतो. त्याच्यामुळं मी काय करते थोडंसं पाणी लावून घेते, त्यामुळे थालीपीठं की नाही अशी दिवसभर जरी राहिली ना तरी अगदी अशी मऊसूत राहतात, ती अजिबात अशी कडक होत नाहीत. माझी थालीपीठं तर अजिबात कडक होत नाहीत, दिवसभर जरी राहिली ना तरी अगदी तशीच मऊसूत राहतात. मी वरती थोडंसं असं पाणी लावून घेते आणि असं मीडियम गॅस करून चांगली अशी खरपूस भाजून घेते बघा, जास्त असा फास्ट गॅस करून भाजत नाही मी थालीपीठं कधी पण करताना. तर मंडळी तुम्हाला आवडतात का थालीपीठं आणि तुम्ही कशाबरोबर खाता? सगळीकडे तर तसं तर दह्याबरोबरच खातात, पण मुलांना कधी कधी नुसतं सॉसबरोबर किंवा नुसतं असं चहाबरोबर खाणारे पण खूप सारे लोकं आहेत. तर मला असं वाटतं की कांदा जर आपण ह्याच्यामध्ये घातला तर चहाबरोबर खाणं काही बरोबर नाही. तुम्हाला जर चहाबरोबर खायचे असतील थालीपीठं तर की नाही कांदा घालत जाऊ नका. त्यामुळं मी तर घालते कधी कधी कांदा, कधी कधी नाही घालत, कधी असेल कधी लक्षात आलं कधी तर नाही आलं तर नाही घालत, असं टाईपचं होते बघा. आणि छान झालेली अगदी खरपूस भाजून घेतलेली मी. तुम्हाला कशी वाटतंय, तुम्ही कधी करता का थालीपीठं? मुलांना सकाळी अशी भरपूर भाज्या घालून केलेली थालीपीठं असा पौष्टिक नाश्ता देत जावा मुलांना. असंही मुलं की नाही आवडीनं असं काहीतरी खातात, भाज्या आपण केल्या तर अजिबात मुलं आवडीनं खात नाहीत. तर आता मी इकडं की नाही माझ्यासाठी संत्रं घेतलेलं आहे आणि काकडी घेतले. डॉलीला पण मी देणार आहे काकडी, पण तिला मी संत्रं नाही देणार आहे, कारण ती दही खाणार आहे त्याच्यामुळे थालीपीठाबरोबर. माझ्यासाठी मी एखादं फ्रूट किंवा सलाद असे मी जेवणाआधी हे खातेच. म्हणजे आपण नेहमी की नाही थोडंसं प्रोटीन घ्यायचं जेवणाच्या आधी, सलाद किंवा आपण मूग आले मोड आलेले कडधान्य वगैरे असं थोडंसं आपण जेवण स्टार्ट करायच्या अगोदर खायचं. त्यामुळे की नाही बराच शुगरवर आपल्या परिणाम होतो, म्हणजे शुगर लेवल आपल्या चांगल्या येतात. त्याच्यामुळे मी की नाही तसंच करते. आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळं काकडी पाणी पिणं दिवसभर हे खूप गरजेचं आहे. आमची दीदी पूजा करायला फुलं ठेवलेली आहेत. हनुमानजींना पण ठेव, इकडं पण ठेव हनुमानजींना.
आमच्या पाठीमागं नवीन बिल्डिंग झाली आहे. त्या बिल्डिंगमध्ये की नाही एवढं काम चालू आहे, ते फरशी वगैरे बसवण्याचं, हे माती टाकण्याचं, त्यामुळे इतकी धूळ येते. आता साहेब येतील, नाईट होती त्यांची रात्री. साहेब आमचे आलेले आहेत आणि नाश्ता करून आलेत, त्यामुळं खाणार आहे आम्ही. हे बनवलंय, थालीपीठं बनवलेत. डॉली थालीपीठं खाते. मुख्य डॉलीने योगा केलेला आहे आज. चांगला योगा होता ना डॉलो? कसा होता योगा? होय, जास्त काय एवढं पाठीचं बॅकबोनच होतं.